नमस्कार. आज आपण अशाच एका संत कवयित्रीला स्मरण करणार आहोत. समाजात जो वर्ग जास्त शोषित होता तो कर्मकांड आणि अनिष्ट प्रथांच्या आहारी जाताना दिसला. पण त्याच वेळी अशी एक स्त्री जिने आपली वेगळी वाट निवडण्याचा प्रयत्न केला आणि ती स्त्री म्हणजे संत निर्मळा. संत निर्मळा बुलढाणा जिल्ह्यातील मेहुणा राजा येथील त्यांचं जन्मगाव. त्या संत चोखामेळा यांची लहान बहीण तर संत सोयराबाई यांचे बंधू संत बंका यांच्या त्या पत्नी. त्या काळातील प्रबोधन चळवळीत आपले बंधू संत चोखामेळा यांना त्यांनी गुरुस्थानी मानले होते. इतर कर्मठ आणि कठीण भक्ती मार्गाकडे वळण्याऐवजी त्यांनी लोकांना नामसाधनेकडे आकर्षित करण्यासाठी हा मार्ग किती श्रेष्ठ आहे असे सांगताना त्या म्हणतात की अनंत जन्माचे पुण्य जया गाठी तोची उच्चारी ओटी हरिनाम. म्हणजेच ज्याच्याकडे पुण्याचा संचय आहे तोच हरिनाम घेऊ शकतो असा विश्वास देत असतानाच त्या म्हणतात की अनंत जन्माचे पाप घालवायचे असेल तर भगवंताचे नाम हाच उपाय आहे असा सुद्धा त्या विश्वास देतात. अत्यंत साध्या सोप्या नामसाधनेकडे वळवणाऱ्या भक्तिपंथाच्या एकनिष्ठ प्रचारक अशी संत निर्मळा यांची ओळख आहे. ह्या एकनिष्ठ प्रचारिकेला माझं मनपूर्वक अभिवादन. धन्यवाद.